नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं, ज्या आपल्या मूलभूत क्रिया आहेत त्या मूलभूत क्रिया गणितामधल्या बेरीज वज असतील, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, या घटकावरती आपण इन डिटेल लेक्चर बघितलेलं आहे. त्या लेक्चरमध्ये एकदम थेरी पार्ट, थेरी म्हणण्यापेक्षा कसं की त्याच्यामध्ये आपण बघितलं दोनची कसोटी कशी, तीनची कसोटी, पाचची कसोटी, दहाची कसोटी, सहाची कसोटी, अकराची कसोटी, नऊची कसोटी, म्हणजे ह्या कसोट्या बघितल्या. कसोट्या म्हणजे काय की समजा तुम्हाला एखादी संख्या दिली डायरेक्टली, तुम्हाला एखादी रँडमली संख्या दिली, समजा वीस हजार पाचशे नव्वद, तर ह्या संख्येला किंवा ही ह्या संख्येला दोनने भाग जातो का, ह्या संख्येला चारने भाग जातो का, ह्या संख्येला सहाने भाग जातो का? तुम्हाला संख्या बघितल्या बघितल्या समजलं पाहिजे की ह्याला भाग जातो का नाही जात. तर त्याला काय म्हणतो आपण कसोट्या. ते शिकलो आपण. बरं ठीक आहे, पुढं काय शिकलो आपण? पुढं शिकलो आपण सरासरी काढणे. पुढं शिकलो आपण सरासरी काढणे. सरासरी म्हणजे काय, आपल्याला काही संख्या दिलेल्या असतात, त्या संख्यांची बेरीज करायची आणि जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्येने भागाकार करायचा. तर सरासरी म्हणजे काय, सरासरी कशी काढायची, सरासरीमध्ये कोणत्या कोणत्या कन्सेप्ट असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण इन डिटेल मागच्या लेक्चरमध्ये बघितलेल्या आहेत. तर हे सगळं थेरी पार्ट झाला. मग आता पुढं काय आहे मित्रांनो, पुढं आपल्याला आहे त्या जो मागच्या लेक्चरमधला आपण थेरी पार्ट बघितला किंवा काही गोष्टी समजून घेतल्या, त्या गोष्टी तुम्हाला कितपत समजल्या हे आपण चेक करणार आहोत. कसं चेक करणार आहोत, एक्झाम्पल घेऊन, उदाहरणं घेऊन, जे उदाहरणं तुम्हाला एक्झामला येणार आहेत. तर बघूया पहिला क्वेश्चन सांगा, भागाकाराच्या एका उदाहरणात जर भाजक भाजक एकावन्न असेल, भागाकार सोळा असेल आणि बाकी सत्तावीस असेल तर भाज्य किती आहे, भाज्य किती आहे? हा एक फॉर्म्युला याचा. काय फॉर्म्युला मित्रांनो, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, बघा गुणिले भागाकार अधिक बाकी. हा फॉर्म्युला किंवा हे सूत्र आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता भाज्य म्हणजे काय हो मित्रांनो, भाज्य म्हणजे ज्या संख्येला भागायचे आहे, ज्या संख्येला भागायचे आहे, बरोबर, ज्या संख्येला भागायचे आहे. बघा तर आपल्याला काय विचारलंय, भाज्य काय असेल, भाज्य काय असेल. मग मी काय करणार, भाज्य माहीत नाही, भाज्यच काढायचं आहे, भाज्य लिहून ठेवला. भाज्य किती दिलं रे आपल्याला, एकावन्न. बरं एकावन्न गुणिले भागाकार किती आहे, सोळा असेल आणि अधिक बाकी किती मित्रांनो, सत्तावीस. तर तुम्हाला भाज्य काढायचं आहे. आता काय करतो आपण, सोळा आणि सत्तावीसची बेरीज करायची नाही, पहिले गुणाकार करावा लागणार. बोडोमास किंवा कंचे भागुबेव कंसचे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी करायची. गुणाकार करा, एकावन्न गुणिले सोळा, ठीक आहे, एकावन्न गुणिले सोळा काय दिलं आपल्याला, सोळा एक सोळा, सहा, हातचा आला एक, ठीक आहे, सोळा पंचे ऐंशी, ऐंशी आणि एक किती झाले मित्रांनो, हे आले एक्क्याऐंशी, ठीक आहे, ऐंशी आणि एक एक्क्याऐंशी झालेलं आहे, अधिक सत्तावीस.
अधिक सत्तावीस. बघा जर ह्यांची जर बेरीज केली तुमचं ॲटोमॅटिकली भाज्य भाज्य येणार आहे. करा बेरीज, सहा आणि सात तेरा, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार आणि आठाशी आठ. उत्तर आलं आपलं आठशे त्रेचाळीस. मित्रांनो भाज्य काय आला आपला आठशे त्रेचाळीस, जो की आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा मुद्दाम त्यांनी चारशे त्र्याऐंशी पण दिलंय, म्हणजे मुद्दाम चुकलं पाहिजे आपल्याला. आकडे तेच आहेत पण संख्या फिरवल्यात, बरोबर. बघा भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, जा एक फॉर्म्युला आहे, सूत्र आहे, संख्या दिलेल्या आहे त्याच्यामध्ये टाका, उत्तर काढा. आता ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला भाज्य विचारलं, एक्झाममध्ये किंवा वेगळ्या प्रश्नामध्ये काय विचारतील तुम्हाला, बाकी काढा विचारतील, भागाकार किती विचारतील. म्हणजे चार आपल्याला गोष्टी इथं चार गोष्टीपैकी तीन गोष्टी तुम्हाला दिलेल्या असतील, एक गोष्ट किंवा एक कोणतंही आपल्याला फाइंड आउट किंवा काढायचं आहे, कोणतंही एक आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. बघा पुढं आता काय दिलं आपल्याला, सहा हजार चारशे एक्कावन्न या संख्येत कोणती संख्या मिळव लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या तीनने विभाज्य असेल. सहा हजार चारशे एकोण एक्कावन्न ह्याच्यामध्ये कोणती लहान संख लहान संख्या ॲड करायची जेणेकरून या संख्येला तीनने निशेष भाग जाईल. तीनची कसोटी काय माहिती आहे का तुम्हाला? तीनची कसोटी काय, समजा आपल्याला ज्या संख्या दिल्यात, बघा तीनची कसोटी काय असती, ह्या ज्या संख्या आहेत ह्या संख्यांची बेरीज करा आणि जर बेरजेला तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. करा बेरीज हिची. बघा सहा अधिक चार अधिक पाच अधिक एक, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा आणि एक सोळा, सोळा आहे सोळा, सोळाला तीनने भाग जातो का? नाही. मग त्यांनी काय म्हणलं, या संख्येत कोणती संख्या मिळवावी, मिळवावी म्हणजे बेरीज करावं लागेल. ह्याच्यामध्ये काय मिळवावे, मग मी काय करतो ह्याच्यामध्ये एक मिळवतो, मग काय होईल उत्तर सतरा होईल. सतराला भाग जातो का रे? नाही, नाही फायदा. बरं मग सोळा, सोळामध्ये पुढची संख्या मिळवतो दोन, सोळा आणि दोन अठरा, अठराने भाग जातो का तीन, अठराला तीनने भाग जातो का? जातो. याचा अर्थ कमीत कमी त्याच्यामध्ये आपल्याला दोन मिळवावे लागतील जेणेकरून या संख्येला तीनने निशेष भाग जाईल. मग उत्तर आहे आपलं बी. बी एकने केलं आपण, एकने केल्यावर सतरा आला. ह्यांची बेरीज केली, बेरीज केल्यानंतर त्याच्यामध्ये एक मिसळवला, त्यांनी म्हणलं की कमीत कमी किती एक मिसळायला, किती मिळवायला पाहिजे. बेरीज केली, सोळा आणि एक सतरा आला, सतराला तीनने भाग जात नाही, त्यामुळं संख्येला पण तीनने भाग जाणार नाही. मग दुसरी संख्या घेतली छोटी, सोळा नंतर एक नंतर येणारे दोन, त्यांनी भाग जातो का सोळा आणि दोनने अठराला एस, मग त्यामुळं दोन संख्या कमीत कमी मिसळावी लागेल. ठीक आहे. पुढचं काय दिलं बघा आपल्याला, दीडशे गुणिले, बघा प्रश्न काय, दीडशे गुणिले शून्य गुणिले पाच गुणिले चार अधिक सातशे याची किंमत काढा. आता किती मोठा गुणाकार आहे, दीडशे गुणिले शून्य गुणिले पाच गुणिले चार. पण मित्रांनो सगळ्यात इथं महत्त्वाची गोष्ट किंवा सगळ्यात इथं महत्त्वाचं काय माहिती आहे का, हा जो शून्य आहे ना हा सगळ्यात इथं महत्त्वाचा पॉईंट आहे, टर्निंग पॉईंट आहे. शून्य शून्याने कशालाही गुणाकार करा उत्तर शून्य येतं. दीडशे गुणिले शून्य, शून्य गुणिले पाच चौक वीस, म्हणजे सगळं शून्य झालं. शून्य तुमच्या गुणाकारामध्ये आलं म्हणजे हा सगळाच काय झाला, मोठा शून्य झाला. मग अधिक काय बघा, शून्य अधिक सातशे म्हणजेच मित्रांनो उत्तर काय आलं आपलं सातशे, म्हणजे याचं पूर्ण याचं उत्तर आलं सातशे. पर्याय क्रमांक जो की आपला दिलेला आहे डी मध्ये, पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक डी सातशे उत्तर आलेलं आहे.
ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, एका मोपेडची किंमत सात हजार दोनशे पन्नास आहे. बघा मोपेड म्हणजे काय, गाडी. एका मोपेडची किंमत सात हजार दोनशे पन्नास आहे. बरं, एका स्कूटरची किंमत एका स्कूटरची किंमत किती आहे मित्रांनो, मोपेडपेक्षा तीन हजार सातशे पन्नासने जास्त आहे. बघा मोपेडपेक्षा म्हणजे मोपेडची किंमत अधिक तीन हजार सातशे पन्नास. एका मोपेडची किंमत त्यांनी दिली आणि स्कूटरची काय मोपेडपेक्षा जास्त आहे, बरोबर आहे. समजा आता हे रिमो हे पेन आहे, हा पेन दहा रुपयाला आहे आणि ह्याची रिमोटची किंमत पेनापेक्षा वीसने जास्त आहे. मग याचा अर्थ काय, पेन दहाचा आहे आणि हा वीस म्हणजे टोटल तीस झाले, ह्याची किंमत तीस आली. तसं सेम तसंच दिलं इथं बघा, सेम काय तसंच दिलंय, लिहिलं स्कूटर आणि मोपेड लिहिलं. मोपेडची किंमत माहिती आहे आपल्याला सात हजार दोनशे पन्नास अधिक तीन हजार सातशे पन्नास. इथं बेरीज करा, सात हजार दोनशे पन्नास अधिक तीन हजार सातशे पन्नास, शून्य पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सात आणि दोन नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, सात आणि तीन दहा आणि एक अकरा. उत्तर आलं मित्रांनो अकरा हजार. काय उत्तर आलं आपलं, अकरा हजार. आता अकरा हजार काय उत्तर आलं, तर अकरा हजार टिक करायचं नाही, का बरं नाही करायचं? त्यांनी काय विचारलं प्रश्न, एक मोपेड व एक स्कूटर यांची मिळून किंमत किती. आता एका मोपेडची किंमत आली एवढी, एका स्कूटरची किंमत मित्रांनो एवढी आलेली आहे. मग एक स्कूटर आणि एक मोपेड म्हणजे सात हजार दोनशे पन्नास मोपेड आणि स्कूटरची किंमत आपली आलेली आहे, एकच मिनटं, स्कूटरची किंमत आपली आलेली आहे अकरा हजार, अकरा हजार आलेली आहे. करा दोघांची बेरीज, बेरीज करा, शून्य पाच दोन आठ एक, अठरा हजार दोनशे पन्नास. एक स्कूटर आणि एक मोपेड अठरा हजार दोनशे पन्नास रुपयाला मिळते. त्यांनी मुद्दाम अकरा हजार दिलेला आपल्याला, आपण अकरा हजार टिक करणार नाही. एका स्कूटरची किंमत मोपेडपेक्षा जास्त आहे, स्कूटरची किंमत मोपेडपेक्षा एवढ्याने जास्त आहे. मग दोघांची म्हणजे एका स्कूटरची खरी किंमत एवढी आली, एका मोपेडची खरी किंमत एवढी आहे. एक मोपेड गेलो आणि एक स्कूटर आणायला गेलो तर आपल्या खिशामध्ये अठरा हजार दोनशे पन्नास पाहिजे, नाही तर आपल्याला ते जा म्हणतील घरी, बरोबर का नाही? त्याचा अर्थ काय, एका मोपेडची आणि एका स्कूटरची किंमत अठरा हजार दोनशे पन्नास आलेली आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघा, चार संख्यांची सरासरी तीस आहे, बरोबर. आता संख्या घेतो मी, पहिली एक घेतो ए, दुसरी बी, सी आणि डी. चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे, तर चौथी संख्या काढा. आता सरासरी म्हणजे काय माहिती आहे का, सर्वांची बेरीज भागिले जेवढ्या संख्या. बघा चार संख्या घेतल्या मी एबीसीडी, बेरीज करा, एबीसीडीची बेरीज घेतली आणि भागाकारामध्ये काय मित्रांनो चार येणार आहे. चार कुठून आले, एक दोन तीन चार, चार संख्या म्हणून चार संख्यांची बेरीज भागिले चार, तर त्यांची सरासरी तीस दिलेली आहे, बरोबर. मग संख्या कोणत्या आहेत, ए अधिक बी अधिक सी अधिक डी बरोबर तीस, आणि हा चार इथं भागाकारामध्ये तिकडे जाऊन गुणाकार होईल. मग परत काय होणार लिहिणार मी, ए अधिक बी अधिक सी अधिक डी बरोबर एकशे वीस. कसं गुणाकार करा, शून्यशे शून्य तीन चौक बारा, एकशे वीस आला.
त्यांनी काय सांगितलं आपल्याला, पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी. पहिल्या तीन कोणत्या हो? ए बी सी. तिघांची बेरीज किती आहे? पंच्याऐंशी. मग ह्या दोघ तिघांच्या बेरीजच्या ऐवजी पंच्याऐंशी देतो. पंच्याऐंशी अधिक डी बरोबर एकशे वीस. आता मला कोणाची किंमत काढायची? तर चौथी संख्या असेल, चौथी संख्या काढा म्हणते. मग डी बरोबर डी बरोबर हा एकशे वीस आहे, हा पंच्याऐंशी, डीला अधिकमध्ये आहे, त्या साईडला जाऊन वजा होईल, एकशे वीस वजा पंच्याऐंशी, वजाबाकी करा, दहातून पाच गेले पाच, हातचा आला ए बघा इकडे करतो, एकशे वीस भागिले पंच्याऐंशी, दहातनं पाच गेले पाच, हातचा आला एक, बारातून नऊ गेले तीन उरले, हातचा आला एक, एकातनं एक गेला शून्य. तर मित्रांनो किती उत्तर आहे? चौथी संख्या पस्तीस असेल, चौथी संख्या आपली पस्तीस असेल, ऑप्शन नंबर बी बरोबर. चौथी संख्या पस्तीस असेल. बघा बेरीज करून बघा दोघांची, पाच पाच दहा, बघा पस्तीस अधिक पंच्याऐंशी बेरीज करून बघा, आपल्याला चेक करायचं ठोकताळा, पाच पाच दहा, हातचा आला एक, आठ तीन अकरा आणि एक बारा, एकशे वीस येते, म्हणजे हे बरोबर आपलं मॅच झालं आहे, म्हणजे उत्तर पस्तीस बरोबर आहे. ठीक आहे, सोपं होतं. ए चार किलोग्रॅम चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत चोपन्न असेल तर आठ किलोग्रॅम तांदूळ व नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत किती? बघा बेसिक आहे, बेसिक क्रिया, बेसिक क्रियावरती आपण प्रश्न घेतोय, मस्त प्रश्न आहे. चार किलोग्रॅम तांदळाची किंमत बघा, चार किलोग्रॅम तांदळाची किंमत ही नऊ किलोग्रॅम नऊ किलोग्रॅम गव्हा एवढी आहे, नऊ किलोग्रॅम गहू, नऊ किलोग्रॅम गहू आणि चार किलोग्रॅम तांदूळ, म्हणजे चार किलोग्रॅम तांदूळ जेवढ्याला येतात तेवढ्यालाच नऊ किलोग्रॅम गहू येतात, बरोबर, नऊ किलोग्रॅम गहू येतात, नऊ किलोग्रॅम गहू येतात. ठीक आहे, आता बघा जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत एक किलो गहू मित्रांनो कितीला भेटतो? चोपन्न रुपयाला भेटतो. एक किलोग्रॅम गहू चोपन्न रुपयाला. तर मित्रांनो नऊ किलोग्रॅम गहू कितीला हो? तर नऊ किलोग्रॅम गहू बघा, नऊ किलोग्रॅम गहू गहू हा नऊ गुणिले चोपन्न रुपयाला भेटेल. करा गुणाकार, नऊ चौक छत्तीसला सहा, हातचे आले तीन, नवा पाचे पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, नऊ चौक छप्पन ला सहा, सॉरी नऊ चौक छप्पन, छप्पनला सहा, हातचे आले पाच, हातचे आले पाच मित्रांनो, सॉरी नऊ चौक छत्तीस, सॉरी नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीसला सहा, हातचे आले तीन, नऊ नवा पाचे पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, उत्तर आलं आपलं चारशे शहाऐंशी. म्हणजे नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत आली आपली चारशे शहाऐंशी. म्हणजे याचा अर्थ बघा इकडे तो चार किलोग्रॅम तांदूळ बरोबर नऊ किलोग्रॅम गहू बरोबर किती बरं काढलं ना किंमत मी आता चारशे शहाऐंशी, चारशे शहाऐंशी आपलं उत्तर आलं आहे.
बरं ठीक आहे. म्हणजे बघा चार किलोग्रॅम तांदळाची किंमत किती आहे? चारशे शहाऐंशी. आणि नऊ किलोग्रॅम गव्हाची पण किंमत तेवढी झाली. का बरं तेवढी झाली? नऊ किलोग्रॅम गहू आणि तांदूळ त्यांनी सांगितलंय चार किलोग्रॅम गहू जेवढ्याला भेटतात, सॉरी चार किलोग्रॅम तांदूळ जेवढ्याला भेटतात तेवढ्यालाच नऊ किलोग्रॅम गहू मिळतात. मग मी एक किलोग्रॅम गव्हाची किंमत त्यांनी दिली आपल्याला, मग मी त्यानुसार काय केलं, नऊ किलोग्रॅम गव्हाची एका पेनाची किंमत दहा रुपये, दोन पेनाची किंमत किती हो, काय केलं तुम्ही दहा गुणिले दोन वीस, तीन पेनाची किंमत किती आहे दहा गुणिले तीस. मग एका किलोग्रॅम गव्हाची किंमत चोपन्न असेल तर नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत चारशे शहाऐंशी. मग नऊ किलोग्रॅम गहू आणि चार किलोग्रॅम तांदूळ एकाच किमतीचे आहेत, म्हणजे चार किलोग्रॅम तांदळाची किंमत पण किती झाली चारशे शहाऐंशी झाली. किती झाली चारशे शहाऐंशी. मग चार किलोग्रॅम तांदूळ हा कितीला आहे चारशे शहाऐंशीला आहे, तर एक किलोग्रॅम कितीला आहे? मग मी काय करणार चारशे शहाऐंशी भागिले चार करणार. बघा चार एक चार, बरोबर, चार एक नाही, हां चार किलोग्रॅम तांदळाची किंमत दिली आपल्याला. आता बघा एकच मिनिट, हे सुद्धा चार एक चार सुद्धा करायची गरज नाही, का बरं सांगतो तुम्हाला. आता प्रश्न काय विचारला बघा, प्रश्न काय विचारलेला आहे, मस्त प्रश्न आहे. तर आठ किलोग्रॅम तांदूळ, आठ किलोग्रॅम तांदूळ आणि नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत किती, नऊ किलोग्रॅम गहू किंमत काढा म्हणते. आता नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत माहिती ना हो चारशे शहाऐंशी आहे, पण आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत किती आहे, तर चार किलोग्रॅमची किती आहे चारशे शहाऐंशी. बघा चार किलोग्रॅम तांदळाची किती आहे चारशे शहाऐंशी, तर आठ कि आठ किलोग्रॅम तांदूळ म्हणजे दुप्पट, दोन गुणाकार करावं लागेल. मग दोन गुणाकार करावं लागेल म्हणजे चारशे शहाऐंशी गुणिले जर दोन केलं तर आपली आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत येणार आहे. बघा बे सकून बारा, हातचा आला एक, बे आठी सोळा, सोळा आणि एक सतरा, हातचा आला एक, बे चोक आठ आणि एक नऊ, नऊशे बहात्तर. म्हणजे आठ किलोग्रॅम तांदळाची किंमत आहे नऊशे बहात्तर अधिक नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत भेटली आपल्याला चारशे शहाऐंशी. करा बेरीज, दोन अधिक सहा उत्तर आलं आठ, सात अधिक आठ उत्तर आलं पंधरा, हातचा आला एक, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि एक चौदा, एक हजार चारशे अठ्ठावन्न रुपये, एक हजार चारशे अठ्ठावन्न रुपये आठ किलोग्रॅम तांदूळ व नऊ किलोग्रॅम गव्हाची एकूण किंमत. प्रश्न एकदम मस्त होता विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या प्रकारे प्रश्न विचारला होता त्यांनी, त्याचं उत्तर आपण काढलेलं आहे, त्याचं उत्तर आपण काढलेलं आहे. ठीक आहे, पुढे बघा काय दिलं आपल्याला, चार किंवा जास्त अंकांची संख्या, चार किंवा जास्त अंकांची संख्या आठने विभाज्य असेल. बघा चार किंवा जास्त अंकांची संख्या, आता आठची विभाज्यतेची कसोटी काय, चार अंक समजा आपण कोणते घेऊया, समजा म्हणजे समजा ए बी सी डी समजा अशी संख्या आहे आपली, तर ह्या संख्येची कसोटी काय माहिती का आठची, आठची कसोटी दोनच रूल आहेत. काय रूल आहेत? आठच्या कसोटीमध्ये संख्येच्या शेवटी जे आकडे असतील हे तीन, ह्या जर तीन आकड्यांना जर आठने भाग गेला निशेष तर त्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. दुसरं, संख्येच्या तीन ठिकाणी हे बी सी डी हे तिन्ही पण काय पाहिजे मित्रांनो, शून्य पाहिजेत. हे जर शून्य असले तिघं पण, किंवा ह्या तिघांची बेरीज करायची, त्या बेरजेला जर आठने भाग गेला तर त्याला आठने भाग जातो, किंवा हे तिघं बी आणि सी आणि डी याच्या जागी तिघे तिन्ही शून्य असतील तरी पण त्यांना आठने भाग जातो. ह्या कसोट्या आहेत. मग बघा संख्या सम आहे, समजलं काही नाही. शेवटचा शेवटचा अंक आठने विभाज्य पाहिजे, शेवटचा अंक नाही मित्रांनो, शेवटचे तीन अंक पाहिजे. शेवटचे तीन अंक आठने विभाज्य आहेत, येस, शेवटचे तीन अंक आठने विभाज्य व्हायला पाहिजेत. शेवटचे दोन अंक ही कसोटी चारसाठी आहे आणि संख्या सम आहे हे पण नाही, संख्या सम असेल तर दोनने भाग जातो. म्हणजे शेवटचे जर तीन अंक आठने विभाज्य होत असतील, तिघांची बेरीज करा, आठने भागाकार झाला तर ह्याला आठने, सॉरी बेरीज नाही, तिघं डायरेक्ट जे आकडे, बेरीज नाही करायची, डायरेक्ट आकडे घ्यायचे. समजा दोन हजार चारशे पंच्याऐंशी आलं छप्पन, तर चारशे छप्पनला जर आठने भाग गेला डायरेक्टली, डायरेक्ट आठ, बेरीज करायची गरज नाही, बेरीज फक्त आपण तीन सहा नऊ आणि अठरासाठी करतो. चार ह्यांनी जर भाग गेला डायरेक्टली आठने चारशे छप्पनला, तर ह्या पूर्ण संख्येला चारशे छप दोन हजार चारशे छप्पनला आठने भाग जातो, म्हणजे शेवटचे तीन अंक आठने विभाज्य पाहिजेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते बघा, तर चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? बघा, एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते. बघा, एक इंजिन एका मिनिटामध्ये किती मित्रांनो, एका मिनिटामध्ये पंच्याण्णव लिटर पाणी उपसते, तर चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यासाठी किती मिनिटे लागतील? किती मिनिटे लागतील? एक्स मिनिटे पकडू आपण, तिरपा गुणाकार करा, चौदा हजार साठ बरोबर पंच्याण्णव गुणिले एक्स, म्हणजे एक्स बरोबर चौदा हजार साठ भागिले पंच्याण्णव. एक एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते, तर चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यासाठी किती मिनिटे लागतील? मग आपण भागाकार करायचा, चौदा हजार साठला पंच्याण्णव भागाकार करायचा. ह्याला भागाकार करताना काय करायचं आपल्याला, चौदा हजार साठला आणि पंच्याण्णवला, मग पाचने भाग कोण जातो का बघा, पाचची कसोटी का बरं वापरली पाचची मी कसोटी, कारण ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला पाचने भाग जातो. मग इथं पण पाच, इथं पण शून्य, भाग जातो का? जातो. भागाकार करा, पाच एक पाच, नवातून पाच गेले खाली उरले चार, नवा पाचे सॉरी नऊ पाच एक पाच, नवातून पाच गेले चार, नऊ पाच नऊ पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, एकोणीस पाचशे पंच्याण्णव. आता चौदा हजार साठला भागाकार करून बघा, दाखवतो तुम्हाला इथं. चौदा हजार साठला भागाकार करा, कशाने? पाचने. पाच दुने दहा, खाली उरले चार, शून्य घेतले, पंचाठ चाळीस, वरून घेतले सहा, पाच एक पाच, खा वरून घेतला शून्य, पाच दुने दहा, म्हणजे अठ्ठावीसशे बारा आलं. हे काय मित्र उत्तर आलं? अठ्ठावीसशे बारा. परत बघा आता अठ्ठावीसशे बाराला तुम्ही एकोणावीसने भागाकार करू शकता. परत बघा अठ्ठावीसशे बाराला मला एकोणावीसने भाग द्यायचा आहे, त्या भाग एकोणीस एक एकोणीस दुने अडोतीस, अठ्ठावीस नाही, एकोणीस एक एकोणावीस, खाली उरले नऊ, एक्क्याण्णव, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस, एकोणीस तीस सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस चौक शहात्तर, अकरातून सहा गेले खाली उरला पाच, नवातून आठ गेले खाली उरला एक, बावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सकत चौदा दोनशे एकोणीस सत्तर तेहतीस असे एकोणीस आठ बावन्नाशे, एकोणीस आठ एकोणीस आठ बावन्नाशे, एकशे बावन्न, शून्य शून्य शून्य, बघा म्हणजे उत्तराला आपलं एकशे अठ्ठेचाळीस. आता हे मिनटं आहेत, मग इथं पण एकशे अठ्ठेचाळीस मिनटंच आले पाहिजे. उत्तर आलं आपलं बी. बेसिक क्रिया आहे, गुणाकार केला एकदा आणि भागाकार, भागाकाराचीच क्रिया आहे सगळ्या. ह्या सगळ्या इथं गणितावरच्या मूलभूत क्रियामधला भागाकारातला भाग आहे, म्हणजे भागाकारातला पार्ट आहे. एका मिनिटामध्ये पंचावन्न लिटर उपसते पाणी, तर चौदा हजार साठ लिटर उपसण्यासाठी किती मिनिटं लागतील? तर मी काय केलं, चौदा हजार साठला पंच्याण्णवने भागाकार केला, पहिले पाचने भागाकार केला, पाचने भागाकार केल्यानंतर उत्तर आलं अठ्ठावीसशे बारा आणि खाली आलं एकोणावीस. वरती अंशामध्ये पण छेदामध्ये पण पाचने भागाकार केला, अठ्ठावीसशे बाराला एकोणावीसने भागितलं, उत्तर आलं एकशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, मग ते मिनटं का सेकंद? मिनटं येणार ना, कारण हे पहिले मिनिटात दिले, हे पण मिनिटात येणार आहे. ठीक आहे, चलो पुढचा क्वेश्चन. दोन संख्यांची बेरीज नऊ हा नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे, नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशेने मोठी असेल, वीस हजार एकशे मग शंभर, तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? बघा आता काय करतो मी, एक संख्या घेतो, पहिली संख्या घेतो, पहिली संख्या घेतो मित्रांनो, एक्स घेतो, बरोबर. दुसरी संख्या काय येणार आहे? दुसरी संख्या ही पहिलीपेक्षा, म्हणजे पहिली कोणी एक्स, पहिलीपेक्षा दुसरी संख्या जर एक संख्या एक संख्या घेतली एक्स, दुसरी संख्या, तर एक संख्या दुसरीपेक्षा कितीने मोठी आहे ही? बघा वीस हजार एकशे म्हणजे काय मित्रांनो शंभर ना, वीस हजार शंभरने मोठी आहे. आणि ह्या दोघांची बेरीज किती आहे? नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न, सहाशे चोपन्न, बरोबर. मग करा बेरीज, म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक वीस हजार शंभर बरोबर नऊशे सत्याऐंशी सहाशे चोपन्न, नऊशे सत्याऐंशी सहाशे चोपन्न. एक्स आणि एक्स झाले टू एक्स, दोन एक्स बरोबर वीस, सॉरी दोन एक्स बरोबर दोन एक्स बरोबर दोन एक्स बरोबर हा बरोबर आहे अठ्ठ्याण्णव शहात्तर चोपन्न, हा वीस शंभर त्या साईडला जाऊन वजा होईल, वीस शंभर वजाबाकी काढा. बघा नऊशे सत्याऐंशी सहाशे चोपन्न आणि वजा वीस हजार शंभर, वीस हजार शंभर, चार पाच सहातून एक गेला पाच, सात आठातून दोन गेले सहा, शहाण्णव, शहाण्णव हजार. बघा दोन एक्स बरोबर मित्रांनो शहाण्णव नऊ लाख सदुसष्ट हजार पाचशे चोपन्न आले. आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, कसं काढणार मी? एक्स बरोबर नऊ लाख सदुसष्ट हजार पाचशे चोपन्न आहे, हा दोन इकडे येऊन काय होईल, भागाकारामध्ये जाईल. भागाकार द्या नऊ लाख सदुसष्ट हजार पाचशे चोपन्नला दोनने भाग जातो का? जातो. करा, बेचोक आठ, नवातनं आठ गेला, खाली उरला एक, वरून घेतला सहा, बे आठी सोळा, वरून घेतले सात, बेत्रिक सहा, खाली उरला एक, वरून घेतले पाच, बेसती चौदा, खाली उरला एक, वरून घेतले पाच, बेसती चौदा, बघा परत इथले तो चौदा, खाली उरला एक, वरून घेतला चार, बेसती चौदा, म्हणजे चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर. म्हणजे एकची किंमत किती आली मित्रांनो? एकची किंमत आली आपली, बघा एकची किंमत आली आपली चार लाख, एकची किंमत आली आपली चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर. आता मग दुसरी संख्या काय आहे? बघा त्यांनी काय विचारलं तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? तर मोठी संख्या कोणती मित्रांनो? मोठी बघा एक्स म्हणजे चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर, त्याच्यामध्ये वीस हजार शंभर मिळवा. चार लाख सत्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार सॉरी सत्याऐंशी नाही, चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तरमध्ये तुम्हाला मिळवायचे आहेत मित्रांनो वीस हजार शंभर. करा बेरीज त्याची, चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तरमध्ये वीस हजार शंभर मिळवा, बेरीज करा, सात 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 आणि एक आठ, सात आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, म्हणजे पाच लाख सात हजार आठशे सत्याहत्तर. कुठे? पाच लाख सात हजार, पाच लाख सात हजार चुकले काय आपलं? तर मोठी संख्या कोणती? एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशे मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या पाच लाख तीन हजार आहे इथं दोन्हीकडं काही चुकलं आहे का? वीस हजार शंभर, चार त्र्याऐंशी बरोबर आहे, वीस हजार शंभर चार मित्रांनो इथे चुकले परत, चार लाख त्र्याऐंशी हजार, इथं काय पाहिजे? तीन पाहिजे, परत चुकलो तिथं बघा, चार लाख त्र्याऐंशी हजार मिस म्हणजे पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर. कुठे ऑप्शन? पाच लाख तीन हजार आठशे सत आठशे सत्याहत्तर म्हणजे ही संख्या आहे. बघा दोन संख्या, एक संख्या आली एवढी, दुसरी संख्या आली एवढी, मग मोठं कोण आहे? तर पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर मोठी संख्या आहे, मोठी संख्या आहे. समजलं? पुढचा क्वेश्चन बघा, कापडाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते पुढील दराने उपलब्ध आहेत. बघा काय दिलं, चारशे साठला तेवीस मीटर कापड, तीनशे पंच्याहत्तरला पंधरा मीटर कापड, नऊशे बाराला अडतीस मीटर कापड, तर तीनशे शहाण्णवला अठरा मीटर कापड. तर सर्वात स्वस्त कोण आहे? सर्वात स्वस्त म्हणजे काय करणार आपल्याला, तर एक मीटर कापडाची किंमत आपल्याला काढावं लागेल, एका मीटरची काढावं लागेल. कसं काढणार आपण? चारशे साठला तेवीस मीटर, तर एक मीटर केवढ्याला? मग चारशे साठ भागिले तेवीस जर केलं, तेवीस दुने शेहेचाळीस, तेवीस दुने शेहेचाळीस वीस, म्हणजे हे पहिलं उत्तर आहे. इथं इथं पडतं आपल्याला वीस रुपये मीटरने कापड पडतं, वीस रुपये मीटरने कापडा पडतो. इथं बघा दुसरं ऑप्शन बघूया, नऊशे बारा भागिले अडोतीस, दोन्ही भागाकार करा, इथे झालं एकोणावीस, दोन्ही भागाकार करा, बेचोक आठ, नवात आठ गेला, खाली उरला एक, अकरा झाले, बेपंचे दहा, अकरातून दहा गेले, खाली उरला एक, बारा झाले, बेसुकून बारा, चारशे छप्पन्न भागिले बारा, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस, एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस. बघा अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस. खाली उरला मित्रांनो सॉरी पंचेचाळीस, सात उरले सात, शहात्तर शहात्तर एकोणीस दोन्ही अडतीस एकोणीस तीस सत्तावन्न एकोणीस शहात्तर, उत्तर आलं चोवीस. इथं मित्रांनो कपडा पडतोय आपल्याला चोवीस रुपये मीटर कपडा पडतोय. इथं तीनशे पंच्याहत्तर भागिले पंधरा करा, इकडे तीनशे पंच्याहत्तर भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, सात उरले, पंधरा पाची पंच्याहत्तर, म्हणजे हा पडतो आपल्याला पंचवीस रुपये मीटरने. आणि शेवटचा तीनशे शहाण्णव भागिले अठरा, अठरा दुने अठरा दुने छत्तीस, खाली उरले तीन, परत छा सहा आले, अठरा दुने छत्तीस, हा पडतो बावीस रुपये मीटरने. मग मला सांगा सर्वात स्वस्त कोणता आहे हो? तर वीस रुपये मीटरवाला सगळ्यात स्वस्त आहे, वीस रुपये मीटरवाला. मग ए ऑप्शन सगळ्यात स्वस्त कपडा आहे वीस रुपये मीटरवाला ए. आणि सगळ्यात महाग विचारला असता तर सी वाला तीनशे पंच्याहत्तर भागिले पंधरा, कारण तो पडतो आपल्याला पंचवीस रुपये मीटरने. मग आपलं उत्तर आलं असतं सी, आपलं उत्तर आलं असतं सी. ठीक आहे, आपलं उत्तर आलं असतं सी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण तुमच्या ज्या बेसिक गणिताच्या मूलभूत क्रिया आहेत त्याच्यावरती क्वेश्चन्स घेतलेले आहेत, ते क्वेश्चन्स अभ्यास करा, नीट बघा, त्याच्यावरती काही डाऊट असेल तर विचारा, कमेंट करा. आणि पुन्हा आपण पुढच्या लेक्चरमध्ये अजून काही क्वेश्चन घेणार आहोत, जेणेकरून तुमचा हा टॉपिक एकदम व्यवस्थितरित्या संपून जाईल. Thank you.